शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये आज काही विभागात पावसात अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झालेले आहेत शिवाय दक्षिण भारतामध्ये जोरदार पावसाळी वातावरण तयार झालंय अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात बाष्प तयार झाले शिवाय कोकण किनारपट्टीला गोव्याला लागून अरबी समुद्रातही ढग वाढले आहेत या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत आपण गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे जवळपास सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही पाऊस झालेला नाही पूर्णपणे निरभ्र अशा प्रकारचं आकाश राहिलेलं आहे आता तेरा तारखेपर्यंतचा सिजनल मॅप जर आपण बघितलं तर काय फरक पडला आहे सरासरी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळून जो पावसाळा महाराष्ट्रामध्ये बरसतो त्यामध्ये निगेटिव्ह अशा प्रकारचं अहिल्यानगर पुणे बीड सोलापूर नांदेड परभणी वाशिम यवतमाळ अमरावती वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे मात्र आपण बघतो की बुलढाणा जळगाव धुळे नंदुरबार नाशिक पालघर ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र सरासरीपेक्षा अधिक पाऊस या कालामध्ये झालेला आहे सरासरी एवढा पाऊस सुद्धा मुंबईसह राज रायगड रत्नागिरी कोल्हापूर धाराशिव जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे आपण सामान्य पावसाची नोंद ही अकोला लातूर सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे तर इतर ठिकाणी केवळ ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे विशेष पाऊस झालेला नाहीये म्हणजे आपण एकूणच जर महाराष्ट्राचं निरीक्षण केलं तर मान्सून उत्तर म्हणजे मान्सून संपल्यानंतर जो पाऊस झालेला आहे ते काही ठराविकच जिल्हे आहेत आपण संभाव्य थंडीच्या लाटेचा अंदाज यापूर्वी व्यक्त केलेला आहे आणि साधारणपणे आज थंडीचा फारसा प्रभाव महाराष्ट्रामध्ये नव्हता उद्या देखील थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये कमी आहे पंधरा तारखेला महाराष्ट्रात फारशी थंडी असणार नाही सोळा तारखेला हलकी थंडी वाढायला सुरुवात होईल सतरा तारखेपासून थंडीचा प्रभाव वाढायला सुरुवात होणार आहे महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका आपल्याला बऱ्याच भागात एकोणीस तारखेपासून जाणवायला सुरुवात होईल आपण बघतो की थंडीचं प्रमाण वीस तारखेलाही बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला देखील मध्य भारतावर उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात थंडी आहे महाराष्ट्रात मात्र एकवीस तारखेला केवळ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातच थंडी असणार आहे मात्र बावीस तारखेला आपण बघतो कडाकेची थंडी महाराष्ट्रामध्ये असणार आहे तेवीस तारखेला महाराष्ट्राचा प्रत्येक जिल्हा कोकण वगळता सरासरी अंश सेल्शियस पर्यंत प्रभावी ठरू शकतो या थंडीच्या वातावरणाचा प्रभाव जवळपास तेवीस चोवीस तारखेला अधिक दिसतोय महाराष्ट्रामध्ये यानंतर मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाल्यामुळे थंडीचंही प्रमाण कमी होईल परंतु साधारणपणे अठरा तारखेपासून जर चोवीस तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात थंडी वाढत जाणार आहे दुसऱ्यामध्ये उद्या फक्त सिंधुदुर्गमध्ये जे फेस मॉडेलने मॉडेल हे पाऊस दाखवला आहे परंतु दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे हे वातावरण सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात राहील डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतातील पाऊस सतरा तारखेला हलक्या प्रमाणात राहण्याचा एसने अंदाज व्यक्त केलाय अठरापासून पुढे मात्र याचा प्रभाव संपून जाईल आपण बघतो की पंधरा तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली भागात पावसाचा अंदाज आहे स्कायमेटच्या अंदाजाप्रमाणे पंधरा तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर आणि सतरा सांगलीच्या काही भागात पाऊस असू शकतो हे वातावरण सोळा तारखेला काही प्रमाणात राहील उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील राहणार आहे सतरापासून मात्र ह्या वातावरणाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे आपण बघतो की सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये आज देखील पावसाळी अंदाज देण्यात आला होता आणि उद्या देखील या ठिकाणी हलकी ढगाळ परिस्थिती हलक्या पावसाची शक्यता आहे सोळा तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती या भागामध्ये असू शकते मात्र महाराष्ट्रात इतरत्र फार प्रभाव नाही आहे सतरा तारखेला देखील थोडीफार रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूरमध्ये ढगाळ परिस्थिती राहू शकते अठरा तारखेपासून हा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रातला संपणार आहे आपण बघतोय सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण थोडं ढगाळ वातावरण काही विभागात तयार होत आहे मेघगर्जनेसह पावसाची परिस्थिती देखील निर्माण होते आहे परंतु याचं प्रमाण खूप कमी आहे अगदी सतरा तारखेपर्यंत जरी आपण हा अंदाज एकत्रित बघितला तर केवळ सातारा रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर साताऱ्याच्या काही भागातच पावसाचा अंदाज देण्यात आला आहे सध्या आपण बघतो सांगली साताऱ्याच्या काही भागात रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागात आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये अगदी गोव्यापर्यंत पावसास अनुकूल वातावरण दाखवण्यात आलेलं आहे हा पावसाळी प्रभाव आज रात्री देखील हा पावसाळी प्रभाव आज रात्री देखील राहण्याची शक्यता आहे उद्या देखील महाराष्ट्रामध्ये सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर सोलापूरच्या पश्चिम दक्षिण भागामध्ये पावसाळी अंदाज कायम आहे थोडं पुण्याच्या दक्षिणी भागातही पावसाळी वातावरण असू शकतं सोलापूर सांगली भागामध्ये किंवा सातारा भागामध्ये काही ठिकाणी कांद्यांची काढणी चालू आहे आणि त्यात हा पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कांदा भिजणार नाही याची काळजी घ्या कारण हे पावसाचं वातोन सोळा तारखेला देखील साताऱ्याच्या सांगलीच्या कोल्हापूरच्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये असणार आहे अतिशय हलका प्रभाव रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूरमध्ये सतरा तारखेला असण्याची शक्यता आहे वीस तारखेला गोंदियामध्ये अंश शेल्शियस मिनिमम टेम्परेचर असणार आहे किमान तापमानाची नोंद गोंदियामध्ये वीस तारखेला पहाटे पाच वाजता चौदा अंश एल्शियसची दाखवण्यात येते आहे तर इतरत्र काही ठिकाणी सोळा अंश तर, तर काही ठिकाणी सतरा अंश एल्शियस तापमान नोंदलं जाणार आहे तेच हवामान जवळपास एकवीस तारखेला देखील असणार आहे काही विभागात पंधरा अंश एल्शियस तर काही विभागात सोळा सतरा अंश एल्शियस तापमान असण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात थंडीची लाट असणार आहे तोच अंदाज जवळपास बावीस तारखेलाही असणार आहे म्हणजे सोळा पंधरा आणि सतरा अंश शेल्शियस सरासरी तापमान राहील गोंदियात आणि गडचिरोलीत मात्र चौदा अंश शेल्शियसपर्यंत तापमान राहील तेवीस तारखेला गोंदियामध्ये तेरा अंश एल्शियस तापमानाची नोंद होणार आहे आणि हा अंदाज तसा अतिथंडीचा नोंदला जाईल गडचिरोली इथे चौदा अंश तापमान राहणार आहे तर इतरही काही भागात सोळा अंश सतरा अंश ही कई थंडी कमी होणार आहे त्यामुळे एकूणच थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा